Ayurveda Vachaspati Doctor Pandhari Ingale sir, B M S M D आयुद्रव्यगुण संचालित Gangai Hospital संलग्नित आळंदी देवाची पुणे या ठिकाणी AVN आणि स्पाइन डिसऑर्डर शस्त्रक्रिया विरहित भव्य दिव्य शिबिर झाले होते. तर बघूया त्या शिबिरामध्ये आलेला काही दिवसांचा अनुभव. राजकीय, सामाजिक, वैद्यकीय क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला व पेशंटचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पहिल्याच दिवशी शंभरहून अधिक रुग्णांची डॉक्टर पंढरी इंगळे सर यांच्या नेतृत्वाखाली तपासणी पार पडली व रुग्णांचा अप्रतिम प्रतिसाद मिळाला. जे रुग्ण कित्येक वर्षापासून AVN स्पाईनच्या त्रासाने त्रस्त होते त्या रुग्णांना एक दिवसीय थेरपीमध्येच फार आराम मिळाला. तर जाणून घेऊया काही रुग्णांचे मनोगत.
माझं नाव माझं नाव ज्ञानेश्वर डोले. अ, मी मलकापूरवरून आलेलो आहे. माझा शोल्डर, स्पाईन आणि लंबरचा माझा प्रॉब्लेम आहे. तर लंबर आणि स्पाईनवरती पंढरी सरांनी अ, कालचा पहिला दिवस होता, तर कालच्या संपूर्ण पहिल्या दिवसामध्ये लंबर आणि स्पाईनवरती काम केलं सरांनी. तर आज बऱ्यापैकी जवळपास एक चाळीस ते पंचेचाळीस टक्के माझ्या स्पाईनला मला फरक पडला आहे.
होत होत्या, काय सांगाल?
आणि पुण्यात पण एव्हीएनचा त्रास होता मला, चालता पण येत नव्हतं प्रॉपर आणि बसता येत नव्हतं. आता त्रास म्हणजे चालायला पण त्रास खूप कमी झाला. आता बसू शकतो, वाकायला पण येत होतं, वाकू शकतो, प्रॉपर पहिल्यासारखे मुवमेंट करू शकतो.
यावरून आपणास कळते की AVN सारख्या मोठ्या आजारावर देखील आपण विना शस्त्रक्रिया करून मात करू शकतो. तसेच पुणेसारख्या शहरात डॉक्टर पंढरी इंगळे सर यांच्या शिबिराची ख्याती इतकी पसरली की आपला आवाज या न्यूज चॅनलचे मुख्य संचालक अतुल परदेशी सर यांनी भेट दिली. भेटीदरम्यान त्यांच्यासोबत राणा अशोक दगडू इंगळे, हरिभक्त पारायण doctor Narayan Maharaj Jadhav, doctor Ravindra Badarkhe, doctor Padma Jayprakash Kharad तसेच श्री काशीनाथ सिंह ठाकूर यांनी कॅम्पला प्रत्यक्ष हजर राहून थेरपीबद्दल माहिती जाणून घेतली. त्यांनी डॉक्टर पंढरी इंगळे सर यांच्याकडून AVN स्पाईन आजारासोबतच आयुर्वेदबद्दल माहिती जाणून घेतली.
ऍक्च्युली म्हणजे जगामध्ये यापेक्षाही काही उपाय नाहीये.
हा, ऍक्च्युली ते आणि
आणि डॉक्टर साहेबांच्या ह्या सर्व थेरपीमध्ये हा सर्वात महत्वाची थेरपी आहे की टोटल बॉडीला पॉझिटिव्हिटी पास होणार आणि महत्वाची गोष्ट, बॉडी पूर्ण जे निगेटिव्ह असते ते पूर्ण पॉझिटिव्ह होणार.
सगळ्यात महत्वाचं
आणि त्यानुसार बॉडीला पूर्ण कमांड मिळणार.
रुग्णांचे अनुभव पाहता शिबिराबद्दलची माहिती आपला आवाज चॅनलमार्फत जनसामान्यापर्यंत पोहोचवली. शिबिरादरम्यान शेकडो रुग्णांनी पॉझिटिव्ह प्रतिक्रिया दिल्या. तसेच डॉक्टर पंढरी इंगळे सरांनी स्वतः रुग्णांशी संवाद साधून रुग्णांच्या शंकेचे निराकरण करून त्यांना आयुर्वेद चिकित्सेबद्दल माहितीसुद्धा दिली. याप्रमाणे हे पाच दिवसीय आयुर्वेद शिबिर आळंदी पुणे येथे अप्रतिमरित्या पार पडले. धन्यवाद.